साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग अठरा. आग्नेयने मंदिराच्या दिशेने गाडी घेतली. मामांनी त्याला कोणत्या रस्त्याने जायचं ते सांगितलं होतं आणि पुढे गेल्यावर कोणालाही विचारलं तरी ते सांगतील असं म्हणाले. मिस्टर सहस्त्रबुद्धे, गाव किती छान आहे ना? अबोली खिडकीतून बाहेर बघत होती. सगळीकडे हिरवीगार शेती समोरच्याला स्वतःकडे आकर्षित करत होती. गाव खरंच खूप सुंदर असतं, तो हसून म्हणाला. लहान होता तेव्हा तो एकदा दोनदा त्याच्या मामाच्या गावी आला होता. खूप आवडायचं त्याला इथे, त्याचं मनही रमायचं. पण जसा जसा मोठा होत गेला तसा नंतर अभ्यासाचा भार अंगावर पडत गेला. त्यामुळे त्याला गावाकडे यायला टाईमच मिळत नव्हता. सगळीकडे पावसामुळे खूपच चिखल झालेला होता. त्यामुळे आग्नेयला गाडी व्यवस्थित चालवता येत नव्हती. त्याने अबोलीला व्यवस्थित बसायला लावलं, कारण की खड्डे खूप सुद्धा खूप होते. दोघं मजल दरमजल करत हळूहळू जात होते. वाटेत एक दोन ठिकाणी त्यांनी विचारलं तसं तिथल्या लोकांनी त्यांना रस्ता दाखवला. त्यानुसार आग्नेय अबोली चालले होते. काही अंतरावरच देवीचं मंदिर दिसलं तशी दोघांच्या चेहऱ्यावर प्रसन्नता आली. आग्नेयने तिथेच बाजूला गाडी लावली. आसपास एक दोन घरं होती. मंदिर थोडं उंचावरच होतं. खाली हार फुलांचं सुद्धा एक दुकान होतं. पावसामुळे दुसरे दुकान नव्हते. तिथे ज्याचं दुकान होतं तो सुद्धा जवळपासच राहणारा होता. त्यामुळे तो रोज दुकान लावायचा. बाकीचे पावसामुळे आलेले नव्हते. अग्नेय आणि अबोलीने त्यांच्याजवळून ओटीचे सामान घेतलं आणि ते पायऱ्या चढायला लागले. अबोली, जरा जपून चाल, पायऱ्यांवरून घसरून पडशील, तो तिला म्हणाला. तिच्या हातात ओटीचं सामान होतं आणि एका हाताने तिने साडीवरती उचलून धरली, तरीसुद्धा तिला व्यवस्थित चालता येत नव्हतं. मिस्टर सहस्त्रबुद्धे, आधीच मला साडीची सवय नाही, त्यात या पायऱ्या चढून जायचं आणि पावसाने तर कहरच केला आहे. ती हळूहळू चालत म्हणाली. देवीच्या ओटीचं सामान माझ्या हातात दे आणि तू पण माझ्या हात पकड, म्हणजे तुला व्यवस्थित चालता येईल आणि पडणार पण नाही. तो म्हणाला तसं तिने केलं. अग्नेयच्या एका हातात देवीच्या ओटीचं सामान आणि दुसरा हात अबोलीच्या हातात होता. दोघेही हळूहळू पायऱ्या चढून वरती आले. समोर देवीचं प्रसन्न रूप बघून दोघांच्याही चेहऱ्यावर निरागस हसू आलं. आतमध्ये पुजारी होते. अबोलीने ओटीचं सामान त्या पुजारी काकांजवळ दिलं आणि दोघांनी डोळे मिटून देवीला हात जोडले. बाहेर जोरात पाऊस चालू झाला, पण पायऱ्या चढून वरती येताना त्यांना एकदाही पाऊस लागला नाही. देवीने त्यांना सुखरूप तिच्याजवळ आणलं होतं. दोघांनी जोडीने देवीचं दर्शन घेतलं. बाहेर पाऊस असल्यामुळे थोड्या वेळ ते दोघं देवीच्या गाभाऱ्यात बसले. पाऊस किती जोरात आला आहे, आता आपण घरी कसं जायचं? एवढ्या पावसात पायऱ्या उतरून पण जाता येणार नाही.
अबोली वरती ढगांकडे बघून म्हणाली. पाऊस थांबेपर्यंत आपल्याला वाट बघावी लागेल, त्यानंतरच निघता येईल, अग्नेय म्हणाला. ते दोघं जण किती वेळ तिथेच पावसाची थांबण्याची वाट बघत बसले. अग्नेयने मोबाईल हातात घेतला, पण मोबाईलला रेंज नव्हती, त्यामुळे त्याला कोणाला फोनही करता आला नाही. पावसाचा जोर चांगलाच वाढला. पाऊस कमी होत नव्हता. आता सकाळची दुपार झाली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, मला भूक लागली आहे, अबोली म्हणाली. मंदिरात असलेल्या पुजारी काकांनी ते ऐकलं. तसं त्यांनी देवीजवळ काही फळं होते ते तिला आणून दिले. मुली, आता सध्या फळांवरच भागवून घे. बाहेर पाऊस खूप आहे, तुम्हाला जाता येणार नाही. नाहीतर एक काम करा, इथे जवळच माझं घर आहे, माझ्या घरी चला, जेवण वगैरे करा, पुजारी काका म्हणाले. नाही, माझं फळांवर भागेल, ती हसून म्हणाली. अग्नेयला पण त्यांना त्रास द्यायला आवडलं नाही, म्हणून त्यानेही त्यांच्या घरी जायला नकार दिला. पुजारी काका तिथे थोडा वेळ थांबले आणि त्यांच्या घरी निघून गेले. गरज लागली तर त्यांनी त्यांचं घर दाखवून दिलं होतं, तिथे यायला सांगितलं. मिस्टर सहस्त्रबुद्धे, हे ॲपल तुम्हाला घ्या. तिने एक ॲपल त्याला दिलं. त्याने पण नकार दिला नाही आणि ते घेतलं. दोघांनी त्यांना जे फळं दिली होती ते खाल्ली. थोड्या वेळ अजून पाऊस उघडण्याची वाट बघत बसले, तरी पाऊस काही कमी व्हायचं नाव घेईना. शेवटी वैतागून अग्नेयने पावसातच निघायचं ठरवलं. अबोली, मला नाही वाटत पाऊस कमी होईल, आपण हळूहळू उतरायला सुरुवात करूया, अग्नेय म्हणाला. पण पाऊस खूप जोरात आहे, ते त्या पावसाच्या रौद्र रूपाला बघून म्हणाली. काही होणार नाही, चल. त्याने तिचा हात पकडला आणि ते हळूहळू खाली उतरायला लागले. पण काय चमत्कार, ते जसे अर्ध्यात उतरत आले तसा पाऊस बंद झाला. त्यामुळे दोघांनी सुटकेचा निश्वास सोडला. दोघं खाली उतरून आले आणि त्यांच्या गाडीजवळ गेले. अग्नेयने गाडीला बघितलं तर त्यांच्या गाडीचे दोन्ही टायर पंक्चर करून ठेवलेले होते. तसा तो चिडला. आधीच घरी जायला उशीर झाला, त्यात कोणीतरी गाडीचे टायर पंक्चर करून ठेवले आहेत, अग्नेय चिडून म्हणाला. अबोलीने बघितलं तर खरंच त्यांच्या गाडीचे टायर पंक्चर होते. तसा तिने डोक्याला हात मारला. अग्नेय रागातच तिथे दुकानात असलेल्या माणसाकडे गेला. माझ्या गाडीचे टायर कोणी पंक्चर केले तुम्ही बघितलं का? तो त्या माणसाला म्हणाला. नाही हो पाहुणं, मी दुपारी जेवायला गेलो होतो, त्याच वक्ताला कोणीतरी येऊन तुमच्या गाडीचं टायर पंक्चर केलं असेल बघा. इथले पोरं खूप नाठाळं आहेत, तो माणूस म्हणाला. अग्नेयने डोक्यावर हात ठेवला. गार्डला फोन लावण्यासाठी त्याने फोन हातात घेतला तर रेंजच नव्हती. त्याने इकडे तिकडे सगळीकडे बघितलं, पण मोबाईलला कुठेच रेंज नव्हती. त्याने अबोलीला तिचा मोबाईल बघायला लावला तर तिच्याही मोबाईलला रेंज नव्हती. आता काय करावं त्यांना कळेना. इथून घरी जायचं कसं म्हणून अग्नेय विचार करत होता.
अबोलीला ओली झाल्यामुळे थंडी वाजायला लागली होती. तिने साडीचा पदर अंगाभोवती गुंडाळून घेतला. पाऊस थांबला होता, पण घरी जायला गाडी नव्हती. पाहुणं, तुम्ही कोणाच्या घरी आला आहात? तो माणूस म्हणाला. आम्ही सदाशिव गोखले यांच्या घरी आलो आहोत. अग्नेय म्हणाला. अच्छा अच्छा, तुम्ही सदाशिव यांच्या घरचे पाहुणे आहात. नाही, एक काम करा, माझी ही सायकल घेऊन जावा. निवांत जावा, काळजी करू नका. मी नंतर त्यांच्या घरून माझी सायकल घेऊन येईल. आता तुमची गाडी पंक्चर झाली आहे, मग तुम्ही माझी सायकल घेऊन जावा. माझं घर जवळच आहे, त्यामुळे मी जाऊ शकतो. तुम्ही जा, माझी सायकल घेऊन जा, तो माणूस म्हणाला. अग्नेयने थोडा विचार केला. त्याने अबोलीकडे बघितलं तर ती अंगाभोवती साडी गुंडाळून उभी होती. तिला थंडी वाजत होती. इकडे मामाच्या घरचे सगळे काळजीत होते. गार्ड त्यांना बघण्यासाठी निघाले होते, पण बाहेरचा पाऊस बघून आजींनी नकार दिला. अजून काही वेळ वाट बघू म्हणाल्या, म्हणून गार्ड पण थांबले. अबोली, आपल्या गाडीचे टायर पंक्चर आहेत, त्यामुळे आपण इथून गाडी घेऊन जाऊ शकत नाही. गार्डला बोलवण्यासाठी फोनला रेंज नाही, त्यामुळे हे काका म्हणतात तसं आपण त्यांच्या सायकलवर जाऊया. अग्नेय म्हणाला तसं अबोलीने चकित होऊन त्याच्याकडे बघितलं. मला सायकल तरी चालवता येईल का? ती तिची साडी बघून म्हणाली. तसं त्याने परत एकदा डोक्यावर हात मारला. आधीच तो वैतागला होता आणि त्याच्यात ही बालिशपणासारखी प्रश्न करत होती. सायकल मीच चालवणार आहे, तू फक्त बस, कारण सायकल एकच आहे, एकाच सायकलवर आपल्या दोघांना जायचं आहे. तो म्हणाला तसे तिचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. ठीक आहे, ती नाईलाजाने म्हणाली. असं पण आता अंधार पडत चालला होता. अजून किती वेळ ते तिथे थांबणार होते? जर परत पाऊस आला आणि जोरात सुरुवात झाली तर त्यांना आजची रात्र इथेच उघड्यावर काढायला लागली असती, म्हणून ती तयार झाली. अग्नेयने त्या दुकानदार काकांकडून सायकल घेतली आणि तो तिच्यावर बसून अबोलीसमोर आला. बस, तो म्हणाला तसं तिने मागे बघ मागे बघितलं तर मागे सीटच नव्हतं. कुठे बसू? ती त्याला म्हणाली. इथे पुढे बस. त्याने तिला पुढे बसायला लावलं तशी ती साडी सावरत हळूच बसली. अबोली बसल्यावर अग्नेयने दोन्ही हात पुढे हँडलवर ठेवले. तशी त्याची हनुवटी तिच्या डोक्याला लागत होती. ती जवळपास पूर्ण त्याच्या मिठीत होती. दोघेही ओले झाले होते, पण एकमेकांच्या जवळ येताच त्यांना एकमेकांची उष्णता जाणवायला लागली. तशी थोडी थंडी कमी झाली. अग्नेयने हळूहळू सायकल चालवायला सुरुवात केली. अबोली एकदम शांत बसलेली होती. खाली सगळा चिखल होता, त्यामुळे तो एकदम हळू आणि सांभाळून सायकल चालवत होता. दोघं मस्त सायकलवर बसून चालले होते. आजूबाजूला जे पण घरं होते त्या घरातली माणसं त्यांच्याकडे टुकूर टुकूर करून बघत होते. नवीन जोडी आहे म्हणून ते खूप हसत होते. अबोलीला तर लाज वाटत होती, पण नाईलाज होता. अग्नेय मात्र पूर्ण लक्ष समोर केंद्रित करून त्याची सायकल चालवत होता.
अबोली खूप सावरून बसली होती. खड्डा आला की अग्नेयचा भार तिच्यावर पडायचा. तो आज तिच्या खूपच जवळ होता. तिला थोडं दडपण आलं होतं. इतर वेळेत ती झोपेत त्याच्या इतकी जवळ जात होती, पण तिला ते माहीत नव्हतं. एकाच ब्लँकेटमध्ये दोनदा झोपली, पण अंतर ठेवून. झोपेत नकळत त्याला बिलगून झोपायची. पुढे रस्ता चांगला आल्यावर अग्नेयने सायकलचा स्पीड वाढवला. तसं तिने पुढे त्याच्या हाताच्या मधोमध सायकलला घट्ट पकडलं. मिस्टर सहस्त्रबुद्धे, सायकल थोडी हळू चालवा ना, पडेल ना मी, ती म्हणाली तसा तो गालात हसला. काळजी करू नको, मी आहे ना, तो म्हणाली तशी ती हसली. अबोलीला आता सायकलवर छान वाटायला लागलं होतं. या सायकलपुढे तिला चांगल्या चांगल्या गाड्या पण फिक्या वाटायला लागल्या. येताना त्यांची मोठी गाडी चिखलामध्ये किती वेळा फसत वगैरे आली होती, पण सायकल अशी होती जी कुठूनही निघत होती. त्यामुळे गाडीपेक्षा ते सायकलवरच लवकर घरी पोहोचणार होते. अंधार पडत चालला होता. पावसाला परत सुरुवात झाली. ते दोघं आडोसा बघून एका ठिकाणी थांबले. इथे फोनला रेंज येते का बघतो, असं म्हणून त्या त्याने त्याचा फोन काढला. अबोलीला म्हणावंसं वाटलं की नका करू फोन, आपण मस्त सायकलवर जाऊ. पण तितक्यात त्याने फोन लावला. तिथे रेंज असल्यामुळे त्याचा फोन लागला. तो गार्डला म्हणाला, पण गार्ड त्यांना घ्यायला आधीच निघालेले होते. अबोली आणि अग्नेय एका पडक्या घराच्या आश्रयाला उभे होते. पावसाने चांगलाच जोर धरला. अबोली थंडी वाजायला लागली तसं अग्नेयने एका हाताने तिला जवळ घेतलं. पाच मिनिटात समोरून त्यांच्या गाड्या आल्या. गार्ड लगेच खाली उतरले आणि छत्र्या उघडल्या. चल. अग्नेय तिला घेऊन गाडीत बसला. गार्डला सांगून दुकानदार काकांची सायकल पण घेतली. कठीण परिस्थितीत त्या सायकलने त्यांची मदत केली होती. माई आजी, मामा, मामी दारातच वाट बघत उभे होते. त्यांच्या काळजीने जीव वर खाली होत होता. तितक्यात गाड्या आल्या आणि त्यातून अग्नेय अबोलीला खाली उतरले तसा या तिघांच्या जीवात जीव आला. सुरेखा, जा बाई, यांच्या चहा पाण्याची सोय कर आणि गरम पाणी काढून ठेव, पावसाने भिजले आहेत. थोडं गरम पाण्याने आंघोळ केली तर त्यांना बरं वाटेल, माई आजी आपल्या सुनाला म्हणाल्या तशा सुरेखा लगेच गेल्या. तुम्ही दोघं ठीक आहात ना? माई आजी काळजीने म्हणाली. माई, आम्ही ठीक आहोत, अबोली म्हणाली, पण थंडीने ती कुडकुडत होती. अग्नी, अबोली, जा लगेच आंघोळ करून कपडे बदला, नाहीतर सर्दी लागेल, मामा म्हणाले तसे ते दोघं रूममध्ये आले. लेकरं सुखरूप आले म्हणून माई आजीने अंबाबाईला हात जोडले. अबोली, आधी तुझा आंघोळ करून घे, तुला जास्त थंडी वाजत आहे. अग्नेय म्हणाला तशी ती लगेच आंघोळीला गेली, पण आज लवकर आवरून बाहेर आली. अग्नेयला पण ओल्या कपड्यांमध्ये थंडी वाजत असेल म्हणून तिने तिचं लवकर उरकवलं. अबोलीचं आवरून झाल्यावर ती लगेच ब्लँकेट घेऊन बेडवर बसली. तसा अग्नेय पण थोड्या वेळात त्याचा आवरून आला. तितक्यात दरवाजा वाजला. त्याने उघडला तर मामी मस्त आल्याचा चहा घेऊन आली होती.
तिने दोघांना चहा दिला. थोडा चहा घेतल्यानंतर अबोलीला बरं वाटलं. तुमचं जेवण इथंच पाठवते. जेवण करून लगेच झोपून घ्या. रूमबाहेर आल्यावर तुम्हाला अजून थंडी वाजेल, मामी म्हणाल्या. अग्नेय रूममध्ये जेवायला नाही म्हणणार होता, पण अबोलीची स्थिती बघून तो हो म्हणाला. चहा घेतल्यानंतर थोड्या वेळात मामींनी त्यांच्यासाठी जेवण पाठवलं. जेवण झाल्यावर अबोलीने लगेच झोपून घेतलं. अग्नेयने घरी फोन करून आज दर्शन घेतलं असं कळवलं. थोड्या वेळ बोलून त्याने फोन कट केला. बाहेर पाऊस चालूच होता. त्याने रूमच्या सगळ्या खिडक्या बंद करून घेतल्या आणि बेडवर येऊन झोपला. अबोली तर केव्हाच गाढ झोपून गेली होती. अग्नेयने एकदा तिच्याकडे बघितलं तर ती शांत झोपलेली होती. मग त्याने डोळे लावून झोपून घेतलं. दुसऱ्या दिवशी अबोलीचं थोडं अंग कणकण करत होतं, पण ती काही बोलली नाही. अग्नेय त्यांच्या शेताकडे गेला होता. आज त्याने अबोलीला सोबत घेतलं नाही. अग्नेयने त्यांच्या शेतावरून नजर फिरवली. सगळं व्यवस्थित होतं. पीक चांगले होते. फळांचे बाग पण चांगलेच बहरले होते. बायजा आणि किसन आपल्या मुलांसारखं शेत सांभाळत होते. साहेब, सगळं व्यवस्थित आहे बघा. शेताला कामाला माणसं भरपूर आहेत. पीक पाणी चांगलं येतं, किसन अग्नेयसोबत होते. काका, तुम्ही आहे म्हणून काळजी नाही. काही लागलं तर सांगत जा, अग्नेय म्हणाला. अग्नेय थोड्या वेळ तिथेच त्यांच्या शेतावर थांबला. अबोली मस्त माई आजी आणि सुरेखा मामीसोबत गप्पा मारत होती. अबोली, तुला इथे बोर नाही ना झालं? आम्ही गावाकडची माणसं. आमच्या इथे दिवसभर सारखं कोणी ना कोणी चालू असतं. जरा म्हणून शांतता नसते. तुम्ही शहरातल्या मुली, तुम्हाला शांततेची सवय झालेली असते आणि शहरात नेहमी घरी कोणी पाहुणे येत नाही, त्यामुळे तुम्हाला सवय नाही म्हणून म्हटले, माई आजी म्हणाल्या. माई आजी, मला उलट शांत शांत घर अजिबात आवडत नाही. मला असं तुमच्यासारखं घर आवडतं. आता मी ठरवलंय, कॉलेजला सुट्टी लागली की मी इकडेच येणार काही दिवस. इकडचं वातावरण किती छान आहे, सुंदर आहे, अबोली म्हणाली. माई आजी आणि सुरेखा मामीला अबोली खूप आवडली. मला अग्नेयच्या लग्नाची खूप चिंता होती, पण तुला बघितल्यावर ती सगळी चिंता मिटली, माई आजी तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. तसं त्यांना तिचं अंग थोडं गरम वाटलं. अबोली, अगं माझी बाई, तुला तर ताप आला, माई आजी म्हणाल्या. तसं मामींनी तिच्या कपाळावर हात ठेवला. अबोली, तू काल पावसात भिजली ना, त्यामुळेच तुला ताप आला. आणि सांगायचं ना गं बरं वाईट वाटत नाही असं. आता आईने जर तुला हात लावला नसता तर मला कसं कळलं असतं तुला बरं वाटत नाही ते. चल आता आधी जेवण करून घे, मग मी तुला गोळी देते, चल. मामी तिला जेवण करण्यासाठी घेऊन गेल्या. मामी, अहो इतकं काही नाही झालं मला, एकदम ठीक आहे, अबोली त्यांना समजावत होती, पण त्यांनी ऐकलं नाही. माई आजी त्यांच्या मागे आल्या. सुरेखा, हिचं काही ऐकू नको, तिला जेवायला दे आणि लगेच गोळी दे, म्हणजे लवकर बरं वाटेल. आणि नाही बरं वाटलं तर सदाला सांगून अबोलीला डॉक्टरकडे न्यायला सांग.
डॉक्टरचं नाव ऐकून अबोलीला धडकी भरली. नाही नाही, डॉक्टरची गरज नाही आहे. मी जेवण करते, गोळी घेतली की मला बरं वाटेल. मी थोडा वेळ आराम करेल, लवकर बरी होईल मी. डॉक्टरची काहीच गरज नाही. मामी, मला पटकन जेवायला द्या, ती घाबरून म्हणाली. मामींनी तिला जेवायला दिलं. जेवण झाल्यानंतर मेडिसिन देऊन तिला झोपायला पाठवलं. माई आजी थोडा वेळ आराम करायला गेल्या. मामी परत त्यांच्या पुढच्या कामाला लागल्या. दुपारी आग्नेय आणि माम्या मामा सोबतच आले. त्यांचं जेवण झाल्यावर ते थोड्या वेळ शेतीविषयी बोलत बसले. माई आजीचा थोडा वेळ आराम करून झाला होता म्हणून त्या बाहेर आल्या. सुरेखा, अबोलीचा ताप उतरला का नाही बघितलं का? माई आजींनी विचारलं. अग्नेय माई आजीकडे बघायला लागला. अबोलीला बरं वाटत नाहीये हे त्याला माहीतच नव्हतं. अबोलीला ताप आला? मामा म्हणाले. हो रे बाबा, पोरगी चांगलीच तापली होती. तिला गोळ्या देऊन झोपा झोपायला लावलं होतं. आता ताप उतरला का नाही तेच बघायला लावलं सुरेखाला. नाहीतर तिला डॉक्टरकडे घेऊन जा. माई आजी त्यांच्या शेजारी बसत म्हणाल्या. मामी, तुम्ही थांबा, मीच बघतो, असं म्हणून अग्नेय लगेच उठून अबोलीकडे गेला. आजचा भाग इथेच संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात.